मागील वर्षी नोव्हेंबर आणि डिसेंबर रोजी बोगस वारस दाखला प्रकरण चर्चेत होते. आता या संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. 14 ऑक्टोबर रोजी न्यायाधीशांच्या बनावट सह्या आणि स्टॅम्प घोटाळ्यामध्ये 4 आरोपींचे जामीन मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळले आहेत. यामध्ये दीपक फड, अमर पटवर्धन, गौरी निळकंठ आणि सुनील चेतनारायण या आरोपींचा या घोटाळ्यामध्ये समावेश आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये पनवेलमधील कोर्टातून दिलेले बोगस वारस दाखले या घोटाळ्यामध्ये 70 ते 80 वकील हे अडकलेले आहेत. काही वकिलांनी गेल्या वर्षी या खोटे वारस दाखले घोटाळ्यातील नवी मुंबईमधील बिल्डरांनी 2-2 कोटींचे प्लॉट पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिले आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी ही SIT त्याचबरोबर ED मार्फत केली जाणार आहे. या प्रकरणाचा बारकाईने शोध सुरू आहे. या कारवाईत आणखी वकिलांना अटक होणार आहे. Bureau report, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.